आपण बघितलं की मेळा बसस्थानक, राज्यातलं पहिलं एसी बसस्थानक, टर्मिनलच्या धर्तीवरती विमानतळावरती जेव्हा श्रीमंत प्रवास करतात तिथं सगळ्या सुविधा असतात, मग जिथं माझे जनसामान्य प्रवास करतात तिथं देखील सगळ्या सुविधा का असू नये, म्हणून मेळा बसस्थानकाचं आपण काम केलं. तुम्ही बघतात की त्या ठिकाणी 4 प्लॅटफॉर्म एसी आहे, रोज 1100 गाड्या तिथून सुटतात आणि 1 लाख लोक तिथून प्रवास करतात. विचार करा किती महत्वाचा प्रश्न होता, परंतु हे काम मी राज्याचे आपले लाडके नेत्यांच्या आशीर्वादाने करू शकले. त्याच्या समोरचं सीबीएस बस स्टेशन, त्याच्यासाठी आता 10 कोटी रुपये निधी आणला. खड्डे का खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हे समजत नव्हतं, अशा ह्या बसस्थानकाची अवस्था झाली होती. आता तुम्ही बघितलं असेल की ते पाडून निवडणुकीच्या आधी नवीन बांधकामाचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे. समोरचं स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव, त्याच्यासाठी 4 कोटी रुपयाचा निधी मी त्याच्या नूतनीकरणासाठी दिला. शिवसत्य क्रीडा संकुलासाठी 10 कोटी रुपयाचा निधी दिला. छत्रपती शिवाजी जलतरण तलाव आमच्या आकाशवाणी परिसरामध्ये भाऊ आपण अतिशय कॉर्पोरेट स्टाईलचं अतिशय सुंदर असं जलतरण तलाव तुम्हाला सांगते आचारसंहितेच्या आधी त्याचं लोकार्पण केलं.